नमस्कार मंडळी, तर आज आपण रागी किंवा नाचणी यापासनं इडलीचा प्रकार बघणार आहोत. तर रागी किंवा नाचणी हे सर्व आजारावरती तसेच सर्व वयोगटातील वृद्ध आणि लहान मुलापासून सर्वांना पचण्यासाठी हलकी असते, तसंच थंडसुद्धा असते. गरोदर महिला आणि शुगरच्या पेशंटसाठी ही नाचणी तर एक वरदान ठरलेली आहे. तसेच ज्याचे हाडं जास्त ठिसूळ असेल तर त्यांच्यासाठी रागीचं सेवन करणे हे खूप फायदेशीर आहे आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. तसेच पोटाला कोणताही त्रास न होता ही नाचणी पचायला अगदी हलकी तर आहेच, तसेच तुम्ही वर्षभरसुद्धा याची साठवण करू शकता. तर नाचणीला कधीही कीड लागत नाही, त्यासाठी तुम्ही वर्षभरही साठवून ठेवू शकता. तर रागीपासून आपण वेगवेगळे पदार्थ तयार करणार आहोतच, तसेच आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी आपण हे नाचणीची भाकर अवश्य आपल्या आहारामध्ये किंवा आठवड्यातून दोनदा घ्यायला काहीच हरकत नाही. तर अशा बहुगुणी रागीपासून आपण या चॅनलवरती वेगवेगळे पदार्थ करणार आहोत. तर हे बघण्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी रागी घेतलेली आहे. रागी किंवा नाचणी ही मार्केटमध्ये सहज उपलब्ध आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. यामध्ये आपण 10-12 मेथीचे दाणे टाकणार आहोत. आता एक पातेलं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण रागी आणि उडदाची डाळ हे दोन्ही मिक्स करून छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर असे आपण 2-3 पाण्याने छान स्वच्छ अशी हे रागी धुवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती घाण असं हे पाणी निघलेलं आहे. त्याचबरोबर हलके झालेली रागीसुद्धा काढून फेकून देणार आहोत. तर याच पद्धतीने आपल्याला छान स्वच्छ पाणी निघेपर्यंत रागी धुवून घ्यायची आहे. तर इथे बघा माझे धुवून झालेले आहे. तर यामध्ये आता रागी बुडेल इथपर्यंत आपण हे पाणी टाकणार आहोत. तर पाणी आता स्वच्छ आहे. तर आता हे आपण 5 ते 6 तास झाकून भिजू ठेवणार आहोत. तर आता बघा 5 ते 7 तास झालेले आहे आणि छान भिजून झालेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण डाळ आणि रागीचं बॅटर टाकणार आहोत आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एका मोठ्या पातेल्यामध्ये हे मिश्रण आपण काढून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आता हे सर्व मी दळून घेत आहे.
तर मिक्सरला थोडं थोडं करून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. शरीराला आवश्यक असणारी पोषणतत्वे नाचणी किंवा रागीमधून शरीराला मिळत असतात. यामध्ये झिंक, लोह, कॅल्शियम हे सर्व पोषक तत्व असे. आता इथे सर्व हे वाटून झालेलं आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर परत एकदा आपण हे 4-5 तास घट्ट झाकण लावून मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर 4-5 तासानंतर आपण बघणार आहोत की आपलं हे बॅटर छान असं फुगलेलं आहे आणि छान अशी जाळी पडलेली आहे. तर हे बॅटर आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तर छान असं फेटून घेणार आहोत. तर यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर बॅटर थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी इडली पात्राला तेल लावून घेत आहे. तर आपण इडली करतो आहोत त्यामुळे हे पीठ आपण आंबवून घेतलेलं आहे, नाहीतर तुम्ही डायरेक्ट इन्स्टंट याचे डोसा भाकरी करू शकता, आंबवून घेण्याची गरज नाही आहे. तर इथे मी आता हे सर्व इडली पात्रामध्ये इडली तयार करून घेत आहे. तर आता हे इडली पात्रामध्ये ठेवून आपण 5 ते 10 मिनटं वाफून घेणार आहोत. तर थंड झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता सहज असे हे इडली तयार होते आणि छान सॉफ्ट आणि नरम झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता मस्त असे सॉफ्ट झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच रागीपासून मी वेगवेगळे पदार्थ करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, तर त्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तसेच नाचणीचे गुणधर्म खूप सारे आहेत, तर प्लीज तुम्ही आहारात याचा समावेश करा. तुम्ही जर रागीपासून वेगवेगळे पदार्थ तयार करून खायला दिले तर घरातले नक्कीच आवर्जून आवडीनं खातील. यामध्ये टेस्ट वगैरे काहीही वेगळी लागत नाही. तर इडली करताना इतका छान असा सुगंध येतो, तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि किती छान सॉफ्ट झालेले आहे हे सुद्धा तुम्ही बघा. तर अशाच नवीन रेसिपीसाठी परत एकदा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.